नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शत्रूला न भांडता हरवा. तर कसं हरवायचं, चला तर मग बघूया. असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो ना, किंवा त्याला जेवढं यश लवकर मिळत जातं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणे चुकीचे ठरेल, कारण हा मनुष्य स्वभावच आहे शेवटी. म्हणूनच आपण अशा सहा गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरू शकता, त्यांना नेस्तनाबूत करू शकता. आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे कलियुग आहे आणि इथे आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोकच जास्त मिळतील. आणि या ईर्ष्या करणाऱ्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला खाली पाडायला किंवा खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना करणाऱ्या लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं, हा आपला सततच प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या काही गोष्टी लक्षात ठेवा. त्यातील नंबर एक, आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायला जायचं नाही. शिकवण लक्षात ठेवायची, नेहमी धर्माचा सत्याचा विजय होत असतो आणि अधर्म असत्याचा नाशच होत असतो. जसं पाच पांडवाचा विजय झाला आणि शंभर कौरव असून सुद्धा त्यांचा पराजय झाला, अगदी तसं अगदी तसंच. आणि म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कट कारस्थान करण्याची काही गरज नाही. आपलं यश किंवा आपली सत्याची बाजू त्याला खाली खेचण्यासाठी पुरेशी आहे बरं. आता बघूया नंबर दोन, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते आणि म्हणूनच स्वतःमध्ये काय दोष आहेत ते कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघत असतो. आणि म्हणून आपण स्वतः काय अपराध केले आहे हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगले काम केले तरी त्याला नाव ठेवायचे, त्याला दोष, त्याच्यातले दोषच काढायचे. आणि म्हणूनच अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचंच नाही, त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचाच नाही. आता बघूया नंबर तीन,
खाण्याचा सिक्वेन्स.
शत्रूला कधीही कमी समजायचं जायचं नाही. शत्रूला कधीच कमी समजायचं नाही. आपण यश मिळवला यश मिळवलं आहे आणि म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस मात्र घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवरचा विश्वास कायमच असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या ना तरी सुद्धा तुम्ही स्वतःवर दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती असू द्या बरं, कारण यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक लक्षात एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जायचं नाही. स्वतःहून पहिला वार करूच नका. आता बघूया नंबर चार, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नको असतात. या गोष्टीमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो, ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे, आपली ईर्ष्या करतो आहे, म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःची कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तुम्ही स्वतःला राग स्वतःच्या रागावर कंट्रोल करा. स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. आणि म्हणूनच ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकली. नंबर पाच, बुद्धिहीन व्यक्तीपासून नेहमी दूर राहा. कायमच दूर राहायचं. बुद्धिहीन व्यक्ती या पिशाच्या समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहत असतो, कारण त्याला माहीत असतं बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतो. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवून बरे असते. दुष्ट लोकांसोबत संगतच ठेवू नका. ज्याची नियत साफ नसते ना, अशा लोकांपासून तुम्ही कायमच दूर राहा. आता बघूया नंबर सहा, स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही आणि म्हणूनच जशास तसे उत्तर कळून येते. आणि म्हणून समोरच्याला आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये.
आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास, विश्वास समोरच्याला आपल्या वागण्यातून दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाट्याला जाणारच नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठीच असायला हवी. तर मित्रांनो, धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.